श्रीराम समर्थ प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग भाग क्रमांक सव्वीस धाकट्या राम मंदिराची स्थापना श्री महाराजांचा व्याप झपाट्याने वाढत होता नुसत्या दर्शनाला येणाऱ्या मंडईंची संख्या तर जास्त वाढलीच परंतु बाहेर गावाहून येणाऱ्या पुष्कळ मंडईंना श्री महाराज आपण होऊन बरेच दिवस ठेवून घेऊ लागले अर्थात एवढ्या समाजासाठी मोठे राम मंदिर अपुरे पडू लागले म्हणून श्री महाराजांनी धाकटे राम मंदिर बांधले आणि लोकांना विशेषत सहकुटुंब येणाऱ्यांना उतरण्यास व सामान ठेवण्यास सोयीचे व्हावे म्हणून काही खोल्या देखील बांधल्या आपले कुलोपाध्याय चिंतुबुआ यांना गोंदवल्यास आणून राहायला जागा दिली आणि एक शेतपण दिले श्री महाराजांनी घरच्या शेतीची वाढ केली जुनी जमीन साफ करून खत घालून तयार केली नवीन विहीर बांधली नवीन जमीन विकत घेतली आणि ती सर्व रामाच्या खर्चाला लावून दिली या काळात पुष्कळ वेळा ते स्वतः शेतामध्ये नांगर हाकणे जमीन उकरणे खडे गोटे काढणे हरळी उपटणे इत्यादी कामे करीत त्यामुळे बरोबरच्या मंडईंना श्रीमंत व शहरी लोकांना देखील त्यांच्यासारखे काम करावे लागे तसेच धान्य निवडणे व ते दळणे पाणी आणणे स्वयंपाक करणे इत्यादी कामे बायकांना करावी लागत जेवायला रोज बाजरीची भाकरी व भारी तिखट आमटी असायची कधीकधी कडधान्यांची उसळ जोडीला असे भात फक्त सणावारी मिळायचा तरी पण श्री महाराजांच्या प्रेमासाठी लहान मोठे श्रीमंत गरीब विद्वान अडाणी स्त्री पुरुष सर्वजण मोठ्या आनंदाने कष्ट करीत आणि जे मिळेल ते आनंदाने पोटभर खाऊन पुष्कळ दिवस गोंदवल्यास राहत पुढे आहे विप्रांची सभा व नामाचे श्रेष्ठत्व धाकटे राम मंदिर बांधले त्या सुमारास श्री महाराजांनी एक गायत्री पुरश्चरण व रुद्र स्वाहाकार करविला निरनिराळ्या ठिकाणचे विद्वान वैदिक विप्र बोलावून त्यांच्याकडून सर्व वैदिक कामे यथासांग पार पडली आणि त्यांना भरपूर अन्न वस्त्र व दक्षिणा देऊन त्यांचा यथोचित गौरव केला त्याचबरोबर आठ दिवस अन्नछत्र ठेवून गोंदोल्यामधील व आजूबाजूच्या गावांमधील लोकांना पोटभर जेवायला घालून तृप्त केले स्वाहाकारासाठी वाईचा एक वैदिक आला होता श्री महाराज वैदिक होम हवन जर यथासांग करीत होते तरी सर्वांना रामनामाचे महत्त्व पुन्हा पुन्हा सांगून तेच घेण्याचा उपदेश करीत होते हे त्याने पाहिले व त्याला अर्थात ते न आवडून त्याने वेशास बाहुशास्त्री लिहिले यांना तसे लिहून कळवले बाहुशास्त्रांना त्यांचे म्हणणे अगदी योग्य आहे असे वाटले आणि त्यांनी परचुरे शास्त्री बुवांकडून श्री महाराजांना एक पत्र लिहवले वैदिक कर्म खरे महत्त्वाचे व पवित्र असताना रामनामाचे बंड वाढवणे हे अवैदिक व अशास्त्रीय आहे असा पत्राचा भावार्थ होता ते पत्र आल्यावर हे पहा वाईच्या शास्त्रीबाबांचे पत्र आले आहे असे म्हणून ते पत्र श्री महाराज ज्याला त्याला दाखवू लागले ही बातमी विप्रवृंदात पसरल्यावर या विषयाबद्दल बरीच अस्वस्थता उत्पन्न झाली आणि शेवटी सर्वांची सभा करून त्यामध्ये निर्णय करण्याचे ठरले सभेच्या दिवशी होमाच्या मांडवामध्ये पुष्कळ गर्दी जमली श्री महाराजांच्यासाठी एक उच्चासन तयार केले गेले श्री महाराज सभेसाठी मंडपामध्ये आले त्यावेळी सर्व मंडळी आपण होऊन उठून उभी राहिली परंतु स्वत त्या आसनावर न बसता श्री महाराजांनी स्वाहाकाराचे मुख्य विप्र होते त्यांना आदराने व आग्रहाने त्यावर बसवले आणि आपण समोरच्या बैठकीवर बसले सभेला सुरुवात झाली ती एका शास्त्री बोआच्या भाषणाने त्याच्यानंतर दोघे वैदिक विद्वान बोलले त्या सर्वांचे म्हणणे असे वेदांची आज्ञा ही देवाच्या शब्दापेक्षाही श्रेष्ठ आहे वैदिक कर्मे केल्यावाचून कधीही चित्तशुद्धी होणार नाही पण ज्यांना त्या कर्माचा अधिकार नाही अशा अज्ञानी व आचारहीन लोकांसाठी रामनाम हे साधन आहे त्याचा असा सार्वत्रिक प्रसार केला असता धर्मभ्रष्ट होईल उत्तर देण्यास आरंभ करण्यापूर्वी श्री महाराजांनी सर्व विप्रवृंदाला साष्टांग नमस्कार घातला त्यांचे भाषण जवळजवळ पस्तीस मिनटे झाले त्यांच्या म्हणण्याचा सारांश असा वेदांची आज्ञा मला शिरसावंद आहे वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते हेही मी मान्य करतो परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करायची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचे पर्यावसान कर्मटपणामध्ये होते शिवाय सध्याच्या काळी बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडला असून आणि लोकांच्या श्रद्धेमध्येही फरक पडला म्हणून वैदिक कर्मे जशी व्हायला हवी तशी होत नाहीत म्हणून आपण कर्ममार्गाने जात असता कर्माची पूर्तता होण्यास आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे कर्ममार्ग मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसते कर्म करणं हे सर्वस्व आहे अशी कर्मटपणाची भावना उत्पन्न होते आणि माझा आक्षेप त्याबद्दलच आहे एरवी कर्ममार्गी माणसाच्या शिस्तीबद्दल व संयमाबद्दल मला आदरच आहे एक रामनाम घेतले म्हणजे सर्व धर्मबंधने माफ होतात हा समज खरा नाही परंतु कर्माने चित्त शुद्ध होत असता नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते इतकेच नव्हे तर पूर्ण चित्तशुद्धी होऊन कर्म गळून गेल्यावर फक्त नामच शिल्लक राहते आणि आपण भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जाते श्री महाराजांच्या बोलण्यावर शंका कुशंका निघून बरीच भवती न भवती झाली त्यामध्ये एक भटजी म्हणाले आहो पण आधी हे लक्षात घ्या की राम हा शास्त्रीय मंत्रच नाही मुळी भटजी हे बोलले मात्र आणि आत्तापर्यंत अत्यंत शांत राहून विप्रवृंदाचे सर्व प्रलाप व स्वतःची अवहेलना देखील मुखाटाने सोसणारे श्री महाराज एकदम उसळले आणि ओरडले रामनाम हा नुसता मंत्रच आहे असे नव्हे तर तो सिद्ध मंत्र आहे तो भगवंतापर्यंत नेतो नव्हे नव्हे तो, तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे वाटेल त्याने नामाच्या या सामर्थ्याचे प्रत्यंतर पाहावे रामनाम हा देहबुद्धी जाणारा अग्नी आहे हे विस्तवाच्या ठिणग्याप्रमाणे तेजस्वी शब्द जेव्हा श्री महाराजांच्या तोंडून बाहेर पडले तेव्हा सर्व सभा तटस्थ झाली नामाच्या सामर्थ्याबद्दल शंका घेणे म्हणजे श्री महाराजांच्या हृदयावरच घाव घालण्यासारखे होते म्हणून त्यांनी जन्मभर केलेली तपस्या साधना गुरुसेवा रामभक्ती विरक्ती आणि रामनामाची अनुरक्ती या सर्वांचे तेज यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर झळकू लागले आणि ते फारच तेजस्वी दिसू लागले शेवटी एका शास्त्रीभाऊ प्रश्न केला की रामनाम हा सिद्ध मंत्र कसा आहे हे आपण सांगा श्री महाराज उत्तरादाखल म्हणाले रामनाम हे ओंकाराचेच स्वरूप आहे ते सर्व कर्माचा व साधनांचा प्राण आहे श्री शंकरापासून तो श्री समर्थांच्यापर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले रामनामाचा साडेतीन कोटी जप जो करील त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा स्वानुभवावर आधारलेल्या श्री महाराजांच्या या शब्दांचा त्या विप्रवृंदांवर इतका परिणाम झाला की समारंभासाठी आलेल्या पुष्कळ वैदिक विप्रांनी श्री महाराजांच्याकडून रामनाम घेतले आणि जप करण्यास जप करण्याचा निश्चय केला पुढे आहे आईची काशीयात्रा ते आपण पुढे पाहूयात श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।